धुळे शहरातील जिल्हा रुग्णालयात तब्बल अठरा कोटी रुपये खर्च करून हृदयविकाराच्या रुग्णांवर उपचार करणारी कार्डीयाक कॅथलॅब उभारण्यात आली असून या लॅबची ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी पाहणी केली आहे. ही लॅब लवकरच धुळेकर रुग्णांच्या सेवेसाठी पुढील सप्टेंबर महिन्यात सुरू करण्यात येणार असल्याची माहिती ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी दिली आहे. दोनशे ते पाचशे रुपयात होणारी E C G, two D echo तपासणी आणि लाखो रुपये खर्चाच्या हृदयविकारावरील चार शस्त्रक्रिया धुळ्यात लवकरच मोफत केल्या जाणार असून अठरा कोटी रुपये खर्च करून खानदेशातील पहिले कार्डियाक कॅथलॅब युनिट जिल्हा रुग्णालय शहरातील साक्री रोडवरील श्री जिल्हा रुग्णालयात उभारण्यात आले आहे. या ठिकाणी महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील नागरिकांवर निशुल्क उपचार होणार असून त्यासाठी उत्पन्नाची कोणतीही अट नसून फक्त आधार कार्ड मागितले जाईल. हृदयविकाराने मृत्यू होणाऱ्या रुग्णांची संख्या मोठ्या प्रमाणात वाढली असून अशा रुग्णांसाठी धुळ्यातील कार्डियाक कॅथलॅब वरदान ठरणार आहे. सुमारे सहा हजार स्क्वेअर फुटामध्ये रुग्णालय बांधण्यात आले आहे. या ठिकाणी E C G, two D echo, colour Doppler, stress test plus B P, blockages, angiography, अँजिओप्लास्टीवर उपचार आणि शस्त्रक्रिया मोफत केल्या जाणार आहे. त्यासाठी रुग्णालयात दहा अद्ययावत हायड्रोलिक बेडचे I C U तयार करण्यात आले आहे. सुमारे सहा कोटी रुपयांच्या अद्ययावत मशीन व्यतिरिक्त I A B P injector, रेडिएशनची अद्ययावत यंत्रे या विभागात बसवण्यात आली आहे. त्यामुळे केवळ धुळे, जळगाव, नंदुरबार अथवा नाशिक विभागातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यातील हृदयरोगाने त्रस्त रुग्णावर येथे मोफत उपचार व शस्त्रक्रिया होतील, अशी माहिती ॲडव्होकेट पंकज गोरे यांनी दिली आहे.
धुळेकरांनो, तुम्हाला माहिती आहे का, धुळे शहरातील स्त्री जिल्हा रुग्णालय म्हणजेच जुने सिव्हिल इथे आता कॅथलॅबच्या माध्यमातून E C G, two D echo, colour Doppler, angiography आणि एन्जिओप्लास्टी मोफत होणार आहे. मी आजच त्या सर्व मशिनरीची पाहणी करून आलो. ही सुविधा सप्टेंबर महिन्यापासून सर्वांसाठी उपलब्ध राहणार आहे. मी असं नाही म्हणणार की सर्वांनी लाभ घ्या, कारण सर्वांचं आरोग्य चांगलेच राहो ही सिद्धिविनायक चरणी प्रार्थना. पण गरज पडल्यास हृदयासंदर्भातली तर सरळ जुने सिव्हिल येथे जा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
या प्रसंगी सौरभ जवराळ, गोकुळ यलमामे, दर्शन खंबायत, विक्की गर्ग आदी उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.